शुभप्रभात मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. नेहमीप्रमाणे माझ्या ब्लॉगची सुरुवात माझ्या सर्व देवांपासून आणि माझ्या देवाऱ्यापासून होते आहे. आज आहे शुक्रवारची स्पेशल पूजा. आज मी कुंकुमार्चन ही स्पेशल पूजा दर शुक्रवारची करत असते. तुमच्यापैकी बऱ्यापैकी लोकांना माहीतच असेल की कुंकुमार्चन म्हणजे काय ते. तर कुंकुमार्चन म्हणजे आपल्या महालक्ष्मीची, गजलक्ष्मीची, आपल्या कवड्यांची आणि आपल्या अन्नपूर्णे देवीची कुंकुवाने आंघोळ घालणे, म्हणजे जेणेकरून तिचा कृपा आशीर्वाद, तिचा आशीर्वाद आपल्या घर संसारावर सदैव राहतो. आपलं घर संसार सुखी, समाधानी आणि ऐश्वर्य प्राप्त होते आपल्या घर संसाराला. म्हणून कुंकुमार्चन हे शुक्रवारच्या दिवशी करायचं असतं. आणि सगळ्यात खास म्हणजे कुंकुमार्चन करताना श्री सूक्त पठण करूनच हे कुंकुमार्चन करायचं असतं. तर आता मी चालली आहे माझ्या मुलाला शाळेत घेण्यासाठी. आणि बघताय का मंडळी, मी रेनकोट घातला आहे आणि माझ्या बाबूचा सुद्धा रेनकोट घेतला आहे. पाऊस तर नाही आहे, पण तुम्हाला तर माहिती आहे ना की कितीतरी अनपेक्षित वातावरण असतं. कधी पाऊस तर कधी ऊन आणि कधी भरपूर गरम होत असतं. आणि बघा, हा आहे माझ्या आजूबाजूचा सुंदर परिसर. मला ह्या गोष्टीचं ना खूप अप्रूप वाटतं की आजच्या ह्या सुद्धा मुंबईसारख्या शहरामध्ये मी इतक्या निसर्गरम्य वातावरणात राहते, जिथे मला शांतता आणि प्रसन्न वाटतं. आणि हे बघा, शेतीची कामंसुद्धा सुरू झाली आहेत. चला, शाळा सुटलेली आहे, घंटा वाजलेली आहे आणि माझं बाळ माझी वाट बघत आहे. दिसत तर नाही आहे कुठेतरी तो लबाड, पण येईलच धावत धावत. आता आता लगेच हे ढग आले आहेत बघा. हे बघा, मी इतक्या जवळ राहते ना रेल्वे स्टेशनपासून की नेहमीच माझ्या घरी रेल्वेचा आवाज येत असतो. मस्त आहे की नाही? आणि आमच्या जवळ ना इथे एक हे देवीचं मंदिर आहे. याचा व्लॉगसुद्धा मी तुम्हाला नक्कीच करून देईन, तुम्हाला नक्की आवडेल. चला, आता मी चालली आहे माझ्या दुकानात. चला सोबतच जाऊया आणि बघूया आता रस्त्यात आपल्याला काय काय दिसतंय. इतकी हिरवीगार झाडी, किती जादूगर आहे ना हा निसर्ग. काहीही खत पाणी न घालता इतकी सुंदर सुंदर फुलं कशी काय येऊ शकतात तो. आणि बघा, आजचं शुभ दर्शन गाईचं, बघा तुम्ही सुद्धा करून घ्या. गाईचं शुभ दर्शन आपल्याला झालेलं आहे, म्हणजे आपला सगळा दिवस आज सुंदरच जाणार आहे.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं माझ्या शॉपमध्ये स्वागत आहे. चला तर मग सुरू करूया आपल्या कलेक्शन्सना. आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते ते नवरदेवांचे फेटे आणि आज आपण पाहणार आहोत नवरदेवांचा पूर्ण पोशाख.
हा आहे नवरदेवाचा कुर्ता, जो की खूप छान क्वालिटीचा आहे आणि खूप छान डिझाईन आहे त्याच्यावरती. आणि हा सर्व सेटमध्ये सेम येतो. हे आहे उपरणं आणि ह्यालाच सेम कलरचं साजेसं असं धोतर येतं, ते तुम्ही पाहू शकता. चला तर मग आता मी तुम्हाला डेमो देते. हे बघा मंडळी, पोशाख नवऱ्याचा हा खूप इम्पॉर्टंट असतो. त्यातच नवरा उठून दिसतो की नाही, तर त्यातलाच एक उपरणं आणि धोती मी तुम्हाला दाखवते आहे. नवऱ्याचा जो कुर्ता आहे तो सर्व सेटला सेम येणार आहे, पण आपल्याकडे वेगवेगळ्या कलरची उपरणं आणि धोती मिळते. तर हे तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे पैठणीचं उपरणं आहे.
हे बघा, पैठणीचं उपरणं आहे हे नवऱ्यासाठी. आणि ह्याच उपरण्याबरोबर आपल्याला त्याला साजेशी अशी धोती मिळते. आणि ह्या धोतीचं वैशिष्ट्य म्हणजे ही नाडीवारी धोती आहे. तुम्हाला नेसण्याची झंझट अजिबात नाही आहे, त्यामुळे तुम्ही घाईघाईमध्ये सुद्धा ही धोती वेअर करू शकता आणि ही सुंदर फिटिंग तुमच्याप्रमाणे बसवून घेऊ शकता. आता मी तुम्हाला दाखवते पैठणीची धोती. आहे की नाही सुंदर? अशा प्रकारे माझ्याकडे सेट आहे उपरणं आणि धोतीचा. आता ह्याच्यातले वेगवेगळे कलर्स मी तुम्हाला आता दाखवते. मंडळी, आजकाल लग्न समारंभामध्ये कुर्ता, धोती, शेला असा मराठमोळा पोशाख घालण्याचा ट्रेंड आला आहे आणि त्याचं भरपूर सारं कलेक्शन माझ्या द परंपरामध्ये अवेलेबल आहे, जे तुम्ही आता पाहिलं आहे. तर नक्कीच लाईक करा. चला तर मंडळी, आता आपण आलो आहोत माझ्या ब्लॉगच्या शेवटच्या टप्प्यामध्ये, ते म्हणजे आपला सुविचाराचा टप्पा. तर आजचा आपला सुविचार आहे, हेची दान देवा देगा तुझा विसर न व्हावा. म्हणजे आपण आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कळत नकळत खूप लोकांची मनं दुखावतो, खूप लोकांना वाईट बोलतो, पण आपल्या मनात काही नसतं, पण आपल्याकडून ते होऊन जातं. तर ते होऊ नये आणि ते आपल्याकडून टाळावं यासाठी देवा तुझ्याकडे एकच मागणं आहे की तुझं नाव सतत सतत माझ्या मुखात राहू दे आणि तुझी आठवण मला सतत होत राहू दे. म्हणजे माझ्याकडून जर काही वाईट कर्म होणार असेल तर ते तुझ्या नावाने टाळलं जाईल. Thank you so much. आणि तुम्हाला आजचा व्लॉग जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण मला माहिती आहे तुम्ही मला नक्कीच सपोर्ट करणार. Thank you.